नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया khekada masala. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे 6 खेकडे घेतलेत, छोटे आहेत मोठे आहेत, आणि ते स्वच्छ धुवून हळद मीठ लावून त्याला मॅरिनेट करून ठेवलं होतं एक अर्धा तासापूर्वी. तर आता आपण त्याचा मसाला, khekada masala करायचा आहे. हे नांग्या मी चेचले नाहीत, याचा जर तुम्हाला कालवण करायचं असेल, रस्सा करायचा असेल तर हे चेचून घालू शकता, पण आपल्याला सुक्का असा khekada masala करायचा आहे म्हणून आपण हे असं अख्खेच ठेवलेलं आहे. आणि मसाले घेतलेत, हळद घेतली 1 चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली 1 चमचा, कांदा लसूण मसाला घेतला आहे, धने जिरे पावडर घेतले एक चमचा, आणि हे सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. हे जिरे, कोथिंबीर, सुकं खोबरं, लसूण हे असं वाटून घेतलं आहे. आणि हे अद्रक लसूणची पेस्ट घेतली 1 चमचा, एक मोठा कांदा घेतला आहे, एक टमाटर घेतला आहे, 10-12 कढीपत्त्याचे पाणी घेतले, तेल घेतले आणि गरम पाणी घेतले. तर चला तर आता आपण गॅस चालू करून khekada masala बनवूया. चालू केलेला आहे, त्याच्यावर एक कढई ठेवले. आता आपण याच्यामध्ये तेल घालूया. तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण हा कांदा घालूया, कढीपत्ता घालूया याच्यामध्ये. नॉनव्हेज भाजीला तेल जरा जास्त टाकायचं, म्हणजे चांगले चमचमीत होते. आता कांदा चांगला भाजून द्यायचा आपण. भाजत आलेला आहे. आता याच्यात आपण पावडर मसाले घालूया. तेलात पावडर मसाले टाकले तर कलर पण भाजीला छान येतो. ते मसाले चांगले भाजून द्यायचे. त्याच्यामध्ये ते टमाटर घालायचा, अद्रक लसूणची पेस्ट आणि मीठ घालायचं. आता याच्यामध्ये आपण एक सुक्या खोबऱ्याचं वाटण घालूया. आता हे चांगलं परतून घ्यायचं गॅस स्लो करून. आता हे मसाले चांगले भाजलेत. आता याच्यामध्ये आपण खेकडे घालूया. झाकून ठेवूया.
आता 2 मिनटं झालेत, आपण झाकण ओपन करूया. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये एक ग्लासच गरम पाणी ओतायचं आणि शिजून द्यायचं. असं चांगलं परतून घ्यायचं. आणि आता ह्याला आता झाकण ठेवून एक 10 मिनिटाला चांगला उकळ येऊन द्यायचा. ही रेसिपी माझ्या आईची आहे. आम्ही लहान असताना आमची आई असेच खेकडे बनवायची, त्या पद्धतीने मी बनवलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्हीसुद्धा असं बनवा आणि सांगा कसं झाले आहे ते. आपण झाकण ओपन करून बघूया तयार झाले का khekada मसाला. वाव, फार सुंदर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि डिश सर्व करूया. याला आपल्याला जास्त रस्सा पण करायचा नाही आणि जास्त सुक्कं पण करायचं नाही, एवढाच याला रस्सा करायचा असं एवढा. आपण काढून घेऊया आणि डिश सर्व करूया. झाले. हे पहा, तयार आहे आपला khekada मसाला. तुम्ही असा घरी मध्ये बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला subscribe करा. धन्यवाद.